ती एक सामान्य मुलगी होती, पण आज तिचं नाव बॉलिवूडमध्ये चमकतंय. हो, आपण बोलतोय मृणाल ठाकूरबद्दल. आज आपण मृणालचा जीवन प्रवास जाणून घेणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा मराठी टीव्हीला. चला तर मग सुरुवात करू आजच्या व्हिडिओला. मृणाल ठाकूरचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णव रोजी महाराष्ट्राच्या धुळ्यामध्ये झाला. मृणालने आपले शालेय शिक्षण Saint Joseph convent high school, Jalgaon येथून कंप्लीट केले आहे आणि हायस्कूल तिने मुंबईच्या वसंत विहार शाळेतून केले आहे. टेलिव्हिजनच्या कामामुळे ती तिचं ग्रॅज्युएशन कंप्लीट पूर्ण करू शकली नाही. आता आपण पाहू मृणालच्या अभिनयाच्या जर्नीबद्दल. मृणाल जेव्हा कॉलेजमध्ये होती तेव्हाच तिला स्टार प्लस वरील खामोशिया या मालिकेमध्ये तिला मेन लीड म्हणून काम करण्याची संधी मिळाली. यामध्ये तिच्या कॅरेक्टरचं नाव गौरी भोसले असं होतं. ही मालिका जवळपास एक वर्ष चालली. त्यानंतर मृणाल ठाकूरने अर्जुन या मालिकेमध्ये जर्नलिस्टचा रोल प्ले केला आहे.
क्या चाहिए?
मुझे कुछ नहीं, लेकिन होम मिनिस्टर चाहते हैं कि मैं आपकी टीम के साथ रहूं, परछाई बनकर।
नंतर दोन हजार चौदा मध्ये मृणाल ठाकूर आपल्याला झी टीव्हीच्या कुमकुम भाग्य या मालिकेमध्ये देखील दिसले.
अपनी आंखें खोलो.
पण त्यानंतर जानेवारी दोन हजार सोळा मध्ये काही कारणास्तव मृणालला हा शो सोडावा लागला. नंतर Mrunal Thakur as a Bots Cricket League season one यामध्ये ती ॲज अ कंटेस्टंट म्हणून आली होती आणि शिवाय तिने नच बलिये सेवन यामध्ये देखील तिने पार्टिसिपेट केलं होतं. मृणाल ठाकूर ही ऍक्टिंग आणि डान्स या दोघीमध्ये ती पारंगत आहे आणि टेलिव्हिजन विश्वातली तिची शेवटची मालिका ठरली ती म्हणजे नादिन. ही एक इंडोनेशियन मालिका होती आणि त्यामध्ये तिने ताराचा रोल प्ले केला होता. आता आपण मृणाल ठाकूरच्या चित्रपटाच्या जर्नीविषयी जाणून घेऊ. मृणाल ठाकूरचा पहिला मराठी चित्रपट होता हॅलो नंदन आणि त्यानंतर तिने विटी दांडू या चित्रपट देखील तिने काम केलं आहे आणि त्यानंतर तिने सौराज्य या चित्रपटामध्ये तिने देखील डॉक्टर स्वप्नाचा रोल केला आहे आणि तिचा हा सगळा अभिनय पाहून मृणाल ठाकूरला हिंदी प्रोजेक्ट देखील मिळाला. त्यानंतर तिने लव सोनिया या चित्रपटामध्ये तिने काम केलं. काही कारणास्तव हा चित्रपट डिले होत होता, पण ॲट the end हा चित्रपट सप्टेंबर दोन हजार अठराला रिलीज झाला. काही कारणास्तव हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर एवढा चालला नाही, पण मृणाल ठाकूरचा अभिनय लोकांपर्यंत पोहोचला होता, म्हणून तिला सुपर थर्टीन या चित्रपटामध्ये देखील काम करण्याची संधी मिळाली आणि सुपर थर्टीन या चित्रपटामध्ये तिला ऋतिक रोशन सोबत काम करण्याची संधी मिळाली आणि या चित्रपटामध्ये तिने सुप्रिया नावाचा रोल केला आहे.
सुप्रिया एक क्लासिकल डान्सर आहे आणि मृणाल ठाकूरनी जॉन इब्राहिम सोबत बटला हाऊस या सिनेमामध्ये देखील काम केलं आहे आणि हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर नाही तर इंटरनॅशनली सक्सेसफुल ठरला आणि या चित्रपटाने जवळपास वन पॉईंट इलेव्हन बिलियन कमावले. त्यानंतर मृणाल ठाकूरने गोस्ट स्टोरीज, तुफान, धमाका अशा अनेक चित्रपटांमध्ये काम केलं आहे. शिवाय मृणाल ठाकूरने एक म्युझिक व्हिडिओ देखील केला आहे. गल्ला गोरिया या गाण्यामध्ये ती आहे. त्यासोबतच मृणाल ठाकूरने बादशाह सोबत देखील गाणे केले आहे, ते म्हणजे बॅड बॉय बॅड गर्ल आणि गुरु रंधावा सोबत देखील मृणाल ठाकूरने गाणं केलं आहे, ते म्हणजे एसे ना छोरो. आता आपण पाहू मृणाल ठाकूरचा तेलुगू फिल्म मध्ये एंट्री कशी झाली. मृणाल ठाकूरचा पहिला तेलुगू चित्रपट होता तो म्हणजे सीता रामन. हा चित्रपट दोन हजार बावीस रोजी रिलीज झाला आणि हा चित्रपट हिट ठरला आणि या चित्रपटाला वेगवेगळे अवॉर्ड देखील मिळाले आणि यामध्ये मृणाल ठाकूरला देखील Filmfare Award for Best Actress हा अवॉर्ड देखील तिला मिळाला. दोन हजार तेवीस मध्ये मृणाल ठाकूरने आणखी एक तेलुगू चित्रपट देखील केला आहे, ही नाना. बॉक्स ऑफिसवर हा सिनेमा सक्सेस झाला आणि दोन हजार चोवीस मध्ये मृणाल ठाकूरने तिसरा तेलुगू चित्रपट देखील केला, तो म्हणजे the family star. यामध्ये तिने इंदू हे कॅरेक्टर प्ले केलं आहे. यामध्ये ती एंटरप्रेनर होती, पण या चित्रपटाला हवे तसा प्रतिसाद आला नाही. त्यानंतर तिने मॅडॉक फिल्मच्या पूजा मेरी जान या सिनेमामध्ये देखील तिने काम केलं आहे. मृणाल ठाकूरला दोन हजार पंधरा ते दोन हजार चोवीस या काळामध्ये तिला वेगवेगळ्या पात्रासाठी वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये तिला अवॉर्ड भेटले आहे किंवा ती नॉमिनेटेड झाली आहे. Indian Television Academy Awards, Gold Awards, London Indian Film Festival Award अशा वेगवेगळ्या अवॉर्डासाठी तिला नावाजलं गेलं आहे. मृणाल ठाकूरची तुम्हाला कोणती भूमिका आवडते हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा मराठी टीव्हीला. बाकी मी कृष्णा घेतो रजा, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.